स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. आपल्या संस्कृतीचा आधारस्तंभ म्हणता येईल अशी कथा, रामाचा जन्म.
नमस्कार.
आपल्याकडे आज रामावतार, दशरथपुत्रांचा जन्म यातून काही उतारे आहेत. आपण प्रयत्न करूया की यातून रामाच्या जन्मामागची पार्श्वभूमी काय होती, काय घडलं नेमकं आणि त्याचा अर्थ काय, हे सगळं समजून घ्यायचं.
हो, म्हणजे स्रोताच्या मदतीने आपण खोलात शिरूया.
अगदी. तर सुरुवात करूया थेट त्या काळापासून, म्हणजे त्रेतायुग. आता हे त्रेतायुग आपल्या परंपरेनुसार दुसरं युग, बरोबर?
हो, बरोबर. कृत, त्रेता, द्वापर आणि कली.
तर त्या काळात परिस्थिती कशी होती? स्रोतात म्हटलंय की पृथ्वीवर अधर्म वाढला होता. म्हणजे?
म्हणजे राक्षसांचा त्रास खूप वाढला होता.
हो, इतका की ऋषीमुनींना यज्ञ करणं, तपश्चर्या करणं सुद्धा धोक्याचं झालं होतं.
अगदी. सामान्य माणसाचं जगणं तर मुश्किल झालंच होतं, पण धर्माचं जे मूळ काम होतं, यज्ञ याग, तेच थांबायची वेळ आली होती.
आणि मग अशा वेळी देवतांनी काय केलं? त्यांनी विष्णूंना आवाहन केलं की तुम्ही काहीतरी करा, पृथ्वीवर येऊन धर्म परत स्थापित करा.
इथे एक महत्वाचा मुद्दा आहे बघा. जेव्हा देवांनी ही विनंती केली तेव्हा विष्णूंनी काय उत्तर दिलं?
काय?
स्रोतानुसार ते म्हणाले, मी स्वतः मनुष्यरूप घेऊन पृथ्वीवर अवतरणार आहे. ही जी अवतार कल्पना आहे ना, ती आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. म्हणजे देव स्वतः मानवी रूप घेतात.
कशासाठी?
धर्मसंस्थापनेसाठी. जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा. हा फक्त एक प्रतिसाद नव्हता, तर एका मोठ्या योजनेची सुरुवात होती ती.
बरोबर. म्हणजे एक मोठी योजना आकार घेत होती. तर मग ह्याची सुरुवात नेमकी कुठे झाली? आपण येऊया कोसल देशाची राजधानी अयोध्या.
अयोध्या.
कशी होती अयोध्या? स्रोतात वर्णन आहे सुवर्णमंडित महाल, म्हणजे सोन्याने सजलेले राजवाडे, सुंदर बागा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्कृती आणि शांती नांदत होती तिथे.
हो.
एक संपन्न शहर होतं.
आणि तिथले राजे दशरथ महाराज.
हो, महाराज दशरथ. कसे होते ते? केवळ पराक्रमी नाही तर ज्ञानी होते, प्रजेची काळजी घेणारे होते. पण
पण एक दुःख होतं त्यांना.
एक मोठी चिंता, पुत्रसंतान नव्हतं, राज्याला वारस नव्हता.
आणि हे त्या काळात किती महत्वाचं होतं. राजाला वारस नसणं म्हणजे
म्हणजे राज्याच्या भविष्याचा प्रश्न.
अगदी. राज्याची स्थिरता, परंपरा सगळं काही त्यावर अवलंबून असायचं. त्यामुळे दशरथांची चिंता अगदी स्वाभाविक होती. ती फक्त वैयक्तिक नव्हती.
खरंय, ती राज्याची चिंता होती. मग यावर उपाय काय? दशरथांनी काय केलं?
त्यांनी आपले कुलगुरू महर्षी वशिष्ठ यांचा सल्ला घेतला.
अच्छा, गुरु वशिष्ठांचा.
हो, आणि गुरूंनी मार्ग दाखवला, पुत्रकामेष्ठी यज्ञ करा.
पुत्रकामेष्टी यज्ञ हा खास पुत्रप्राप्तीसाठी असतो, बरोबर?
हो, एक विशिष्ट वैदिक विधी आहे हा, इच्छित फळ मिळवण्यासाठी.
आणि त्यासाठी त्यांनी ऋष्यशृंग ऋषींना बोलावलं.
ऋष्यशृंग ऋषी, त्यांना खास आमंत्रित केलं गेलं.
हो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग यज्ञाची तयारी सुरू झाली. भव्य तयारी.
स्रोतात वर्णन आहे की सगळीकडे अगदी मंगलमय वातावरण होतं. वेदमंत्रांचा घोष सुरू होता.
हे जे वैदिक यज्ञ असतात ना, ते केवळ विधी नसतात.
हो. म्हणजे?
त्यांची एक प्रक्रिया असते, एक विज्ञान असतं त्यामागे.
हम्म.
मंत्रोच्चार, आहुती, अग्नीची शुद्धता या सगळ्याला खूप महत्त्व आहे.
हम्म. हम्म.
आणि यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी इच्छित फळ मिळायला मदत करते अशी श्रद्धा आहे.
हम्म. बर.
dasharatha आंनी अत्यंत श्रद्धेने हा यज्ञ केला.
आणि मग यज्ञाच्या शेवटी काय झालं? ती घटना तर?
ती तर अत्यंत अद्भुत आहे.
हो ना, यज्ञाच्या समाप्तीनंतर त्या यज्ञकुंडातून, त्या अग्नीतून प्रत्यक्ष अग्निदेव प्रकट झाले.
स्वतः अग्निदेव.
तेजस्वी रूप होतं त्यांचं आणि त्यांच्या हातात एक सोन्याचं पात्र होतं. त्यात काय होतं?
दिव्य पायस, म्हणजे एक प्रकारची विशेष खीर.
स्वर्गीय खीर म्हणूया.
हो. आणि अग्निदेवांनी ते पात्र dasharatha आंना दिलं आणि सांगितलं, हे राजन, हे पायस आपल्या राण्यांना द्या, तुम्हाला 4 दिव्य पुत्र प्राप्त होतील.
काय सांगितलं? चार पुत्र?
का मोठ्या दैवी योजनेचा भाग असल्याची खूण आहे.
अच्छा, म्हणजे जन्माला येणारी मुलं ही सामान्य नसणार.
अगदी, ती दिव्य असणार. एका मोठ्या कार्यासाठी ती येणार, हे इथे सूचित झालं. यज्ञानं फक्त निमित्त साधलं, मूळ संकल्प दैवी होता.
बरोबर. तर आता dasharatha आंच्या हातात ते पायसाचं पात्र होतं. त्यांनी काय केलं मग त्याचं?
त्यांनी ते आपल्या 3 राण्यांना वाटलं, कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा.
तिन्ही राण्यांना. कसं वाटलं? म्हणजे काही विशेष पद्धत होती का?
हो, स्रोतात त्याचा तपशील आहे. त्यांनी अर्धा भाग कौसल्याला दिला.
50%.
हो. मग उरलेल्या अर्ध्यापैकी अर्धा म्हणजे पाव भाग कैकेयीला दिला.
म्हणजे 25%.
बरोबर. आणि जो शेवटचा पाव भाग उरला होता तो त्यांनी सुमित्रेला दिला, पण दोनदा विभागून.
अच्छा, म्हणजे 12.5% प्लस 12.5% असं.
हो, तसं काहीसं. आणि हा वाटपाचा परिणाम पण तसाच झाला असं म्हणतात.
म्हणजे काय संबंध आहे याचा?
बघा, कौसल्याला अर्धा भाग मिळाला, त्यांना एक पुत्र झाला ShriRam.
सर्वात मोठे.
हो. कैकेयीला पाव भाग, त्यांना एक पुत्र भरत. आणि सुमित्रेला 2 वेळा मिळाला भाग, तर त्यांना 2 पुत्र झाले, लक्ष्मण आणि शत्रुघ्न.
आहे वा. म्हणजे हे वाटप आणि पुत्रांची संख्या यांचा थेट संबंध आहे.
हो, यात योगायोग नाही तर एक प्रकारचं नियोजन दिसतं. जणू काही त्या वरदानाच्या वितरणातच हे ठरलं होतं. हे त्या जन्मांचं दिव्यत्व अधोरेखित करतं.
खरंच की. आणि मग तो शुभ मुहूर्त आला.
हो, चैत्र महिना, शुक्ल पक्ष, नवमी तिथी.
पुनर्वसू नक्षत्र.
हो, दुपारी 12 वाजता. स्रोतात म्हणले आहे, आकाशात दिव्य प्रकाश पसरला, मंद सुगंध दरवळला.
अगदी. आणि याच मुहूर्तावर राणी कौसल्याने रामाला जन्म दिला.
ShriRam. त्यानंतर कैकेयीने भरताला
आणि मग सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे जुळे पुत्र झाले.
काय आनंद झाला असेल अयोध्येत?
अहो, नसता आनंद नाही, महापूर आला आनंदाचा. ढोल ताशे वाजू लागले, लोक नाचू गाऊ लागले.
इतकंच नाही, म्हणतात देवांनी आकाशातून फुलं उधळली, गंधर्वांनी गाणी म्हटली.
हो, म्हणजे जणू स्वर्गच पृथ्वीवर उतरला होता.
अग्निदेवाचं वरदान आणि विष्णूंचा संकल्प इथे पूर्ण झाला.
ज्या कार्यासाठी अवतार घेतला होता त्याची सुरुवात झाली.
अगदी. या मुलांचे जन्म हे फक्त dasharathaसाठी नाही, तर एका मोठ्या उद्देशाची नांदी होती.
आणि हे चारी राजकुमार लहानपणापासूनच म्हणजे काहीतरी वेगळे होते असं म्हणतात ना?
हो, त्यांच्यात विलक्षण तेज होतं. स्रोतात त्यांच्या काही गुणांचा उल्लेख आहे.
काय काय?
जसं की रामाच्या डोळ्यांत एक खास करुणा होती म्हणे, अगदी लहानपणापासून.
हां.
लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर एक वीरश्री दिसायची, पराक्रमाची झलक.
अच्छा.
भरतामध्ये शांती आणि धर्मपरायणता आणि शत्रुघ्नामध्ये तत्परता, सेवावृत्ती.
वाह, म्हणजे लहानपणीच हे गुण दिसत होते.
हो, आणि त्यामुळेच ते सगळ्यांना खूप प्रिय झाले होते, फक्त राजघराण्यात नाही तर प्रजेला सुद्धा.
हे महत्वाचं आहे, नाही का?
खूप महत्वाचं, कारण हे जे बालपणीचे गुण आहेत ना, यातच त्यांच्या भविष्यातल्या भूमिकांची बीजं आहेत.
हां.
रामाची करुणाच त्याला मर्यादा पुरुषोत्तम बनवते. लक्ष्मणाचा पराक्रम त्याला रामाचा सेवक बनवतो.
बरोबर.
भरताचा त्याग आणि शत्रुघ्नाची सेवावृत्ती हे फक्त बाललीला नव्हत्या, ही त्यांच्या दैवी स्वभावाची आणि भविष्यातल्या कार्याची एक प्रकारे झलक होती.
अगदी. म्हणजे इथूनच रामायणाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, पायाभरणी झाली म्हणूया.
तर आज आपण काय काय पाहिलं थोडक्यात?
त्रेतायुगातला अधर्म,
देवाची चिंता, विष्णूंचा अवतार संकल्प,
राजा dasharathaची पुत्रप्राप्तीची इच्छा, त्यासाठी केलेला पुत्रकामेष्टी यज्ञ, अग्निदेवाचं प्रकट होणं, पायसाचं वरदान,
त्याचं ते विशेष वाटप आणि मग श्रीराम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांचा जन्म.
आणि त्यांचे बालपणीचे विशेष गुण.
या सगळ्याचा अर्थ एकच की रामाच्या कार्याची, म्हणजे अवतार कार्याची एक मजबूत पायाभरणी इथे झाली.
आणि यात अजून एक गोष्ट दिसते, मानवी प्रयत्न आणि दैवी संकल्प यांचा मिलाप.
म्हणजे?
dasharathaने प्रयत्न केले, यज्ञ केला, हे मानवी प्रयत्न. पण विष्णूंचा अवतार, अग्निदेवाचं वरदान हे दैवी. दोन्ही एकत्र आलं तेव्हा ते कार्यसिद्धीस गेलं.
खरंय, मानवी इच्छा आणि दैवी योजना एकत्र आल्या.
हो, एका मोठ्या उद्देशासाठी हे सगळं घडत गेलं. हे फक्त पुत्रप्राप्तीपुरतं नव्हतं.
अगदी बरोबर. आणि आता आपल्या स्रोताच्या शेवटी म्हटलंय की पुढील भागात पाहू रामाची बाललीला आणि ऋषींची पहिली भेट. यावरून एक विचार येतो मनात. हे चारी राजकुमार राजमहालात सुरक्षित वातावरणात वाढले.
त्यांच्यात दैवी गुण होते.
होतेच.
पण जेव्हा ते या राजमहालाच्या बाहेर पडले असतील, ऋषींना भेटले असतील, खऱ्या जगाचा अनुभव घेतला असेल,
तेव्हा काय झालं असेल?
तेव्हा त्यांना काय शिकायला मिळालं असेल? त्यांचे हे जे गुण होते, करुणा, पराक्रम, शांती, तत्परता, ते प्रत्यक्ष कसोटीच्या वेळी कसे उपयोगी पडले असतील, कसे प्रकट झाले असतील?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो ना, कदाचित याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला रामायणाच्या पुढच्या प्रवासात मिळेल. तोपर्यंत विचार करायला हा एक चांगला मुद्दा आहे.